अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी आपण संधी दिल्याबद्दल. आपण बघितलं की मागच्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी आणि पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि मग ज्या सीना नदीमध्ये आमच्या नऊशे क्युसेक्स पाणी बसतं, ज्याच्यात पूर आल्यानंतर वीस हजार क्युसेक्स पाणी येतं, त्या नदीमध्ये एका रात्रीमध्ये दोन लाख बारा हजार क्युसेक्स पाणी आलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. आमच्या माढा तालुक्यातली सतरा गावं त्या ठिकाणी सगळी पाण्यात डुबली आणि एका एका घरावरती पंचवीस पंचवीस फूट पाणी होतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तेरा हजार लोकं त्या ठिकाणी आम्ही बाहेर काढली. दहा दिवस त्या ठिकाणी त्या लोकांमध्ये मी सातत्यानं होतो. मग घरातनं लोकं बाहेर काढली, इचुकाटा असेल, त्याची शाळेची दप्तर असतील, शिक्षण असेल, एका दुकानदार असतील, त्यांच्या घरात पाणी सगळं होत्याचं नव्हतं झालं आणि रात्रीत त्या ठिकाणी पाणी आलं. आणि साहेब परिस्थिती अशी झाली, एक बरड वस्ती म्हणून आहे जिथं त्या ठिकाणी अत्यंत एकशे वीस लोकं अडकली होती, तिथं कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आज पालकमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना संपर्क केला आणि हेलिकॉप्टरनं त्या ठिकाणी ती लोकं काढण्यासाठी त्यांनी मदत केली आणि ती लोकं वाचवली. मग हेलिकॉप्टर आलं, मिलिटरी आली, रेस्क्यू टीम आल्या, इतकी भयान परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीत ती लोकं सगळी जीवितापासून वाचवली. परंतु आज त्या संसार त्या ठिकाणी मोडून गेले. आज परिस्थिती अशी झाली की साहेब सगळ्यांची, आणि एका बाजूला आपण त्या ठिकाणी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं, लोकांना दिलासा आला, परंतु दुसऱ्या बाजूला एकतीस हजार कोटी रुपयेमध्ये त्या ठिकाणी आपण जर हिशोब केला तर आजच्या परिस्थितीला साहेब माझ्या मतदारसंघामध्ये एकशे माझ्या माढा तालुक्यामध्ये एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर झाले आणि अठ्ठ्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस शेतकरी त्या ठिकाणी पात्र झाले. आणि जर एकशे एकतीस कोटी भागिले अठ्ठ्याण्णव हजार केलं तर तेरा हजार रुपये प्रति शेतकऱ्याला फक्त मिळालेत आणि आकडा मात्र मोठा आहे. आणि मग दहा हजार रुपये त्या ठिकाणी पुढचे रब्बीचे मिळणार, म्हणजे तेवीस हजार रुपये त्या ठिकाणी फक्त मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काही मंडळ आमची त्या ठिकाणी भाळवणी असेल, बंडीशेगाव असेल, ती वगळली होती, परत सातत्यानं पाठपुरावा करून ती मंडळं त्या ठिकाणी घेतली आणि आतापर्यंत एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्याच्या नावावर त्या ठिकाणी एकशे एक कोटी रुपये गेलेत, परंतु उर्वरित लोकांच्या अजून काही अडचणी आहेत. मग अशा परिस्थितीत अध्यक्ष महोदय, बागायत शेतीचं खूप मोठं नुकसान झालं, जमिनी वाहून गेल्या, दुकानं आज जवळजवळ साठ ते सत्तर दुकानं त्या ठिकाणी आमच्या दुकानात पाणी शिरलं. आज एक आमचा त्या ठिकाणी शंकर पवार म्हणून वाकावचा शेत दुकानदार आहे, त्याच्या दुकानामध्ये तीस लाख रुपयाचा खताचा माल होता, ते अख्खा पाण्यात गेला. आणि परिस्थिती अशी झाली की साहेब दहा लाख रुपये स्टेट बँकेचं कर्ज होतं, त्याला विमा होता आणि तो त्याच्या पुढचा माल आहे त्याला मिळत नाही. आणि मग आपण त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु अजून ती मिळाली नाही. आणि मग तुटपुंजी मदत होती आहे, एका बाजूला त्याचा सा होत्याचं नव्हतं झालंय, संसार सगळा त्या ठिकाणी मोडून पडलाय, त्याचं आता पुढचं भागवायचं कसं अशी परिस्थिती आहे. आज अनेक त्या ठिकाणी आमच्यातले साहेब जनावरं वाहून गेली, शेळ्या मेंढ्या कोंबड्या, आज कित्येक जणांचे द्राक्षाचे शेड वाहून गेलेत, त्या ठिकाणी पाणी गेले, बागा उडून गेल्यात, त्या ठिकाणी केळीची परिस्थिती अशी झाली आहे. आणि मग अशा परिस्थितीत शाळेच्या मुलाची दप्तरं त्या ठिकाणी वाहून गेली, आज घरातली कपडे किराणा माल काही राहिलं नाही साहेब. आणि दहा हजार रुपयाची आपण मदत केली, पाच हजार रुपयाची मदत होती, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी दौरा केला, मुख्यमंत्री महोदयांनी पाचशे दहा हजार रुपये केली, परंतु त्यांना आधार पोचला, परंतु त्याचा संसार उभा राहत नाही. मग त्याला उभा करायसाठी आज कितीतरी घरं पडलीत आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याला सरकारने मोठा दिलासा देण्याची आवश्यकता आहे. एका बाजूला साहेब आपण त्या ठिकाणी एन डी आर एफचे नियम निकष वाढून त्या ठिकाणी दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टरला केलं, परंतु त्या ठिकाणी मदत जी मिळते ती प्रत्यक्षात तेवढी मिळत नाही. आज जवळजवळ माझ्या मतदारसंघात साहेब सहाशे एकोणतीस डी पी पाण्याखाली वाहून गेलेत, आज पोल उडून गेलेत, आज शेतातल्या मोटरा धुवून गेल्यात. आज सोलारसाठी आपण सरकार म्हणतोय सोलार बसवा सोलार बसवा, सगळे सोलार वाहून गेलेत आणि मग आता त्याला सोलार मिळत नाही, त्याचा इन्शुरन्स, त्याच्या परत प्रोसेस. आज गेले अडीच महिना झालं साहेब पूर येऊन गेलाय. आजची परिस्थिती आहे शेतात जाता येत नाही, शेतातल्या वरच्या पिकाला पाणी देता येत नाही, का तर सगळे डीपी वाहून गेलेत. आणि मग डीपी मिळत असताना आजची परिस्थिती मगाशी एका सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, डीपी मिळताना ते एम एस सी बीचे अधिकारी कुणाला तर दहा हजार वीस हजार पंचवीस हजाराची मागणी करतायत आणि मग त्याचा प्रायोरिटीनं बसवला जातोय. हे मात्र खेदाची गोष्ट आहे. मड्यावर त्या ठिकाणी मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्ल्यासारखा प्रकार आहे. आज ही लोक अडचणीत आहेत आणि ह्यांना अजून आपण त्या ठिकाणी अडचण असं जर शोषण करणार असू साहेब, माझ्याकडे असे काही प्रकार आहेत की तलाठी सर्कलनी त्या ठिकाणी कुठं कुठं पैसे घेतले. आमचं म्हणणं काय होतं, अशा अडचणीच्या काळात ह्या लोकांच्या पाठीशी उभारलं पाहिजे, एक मानसिक भावना त्या ठिकाणी राहिली पाहिजे आणि या लोकांना त्या ठिकाणी आपण कुठंतरी मदतीच्या भावने. आज साहेब मी ज्यावेळेस मतदारसंघात त्या पुराच्या परिस्थितीमध्ये फिरत होतो त्यावेळेस काही आमच्या भगिनी त्या ठिकाणी आम्हाला टाहून रडत होत्या. काही शेतकऱ्याचं एक धर्मा त्या धर्मे नावाचे शेतकरी आहेत साहेब, केवड गावामध्ये अक्षरशः सोळा तास झाडावर लटकले होते, जनावरं त्या ठिकाणी सोडायला गेल्यावर येताना पाणी आलं आणि मग सोळा तासांनी त्यांना हुडकून काढायची वेळ आली. सोळा तासानं त्यांना हुडकून काढल्यावर त्यांचं माझं बोलणं झालं, ती म्हणले जर त्या ठिकाणी आबा एक तासभर तुम्ही आला नसता तर आता हात सुटत होते आणि माझा जीव गेला असता, अशी अवस्था त्या ठिकाणी आमच्या. आणि मग ही सगळी जवळून बघितली, दहा दिवस त्या ठिकाणी त्या लोकात होतो आणि मग अशा परिस्थितीत आज त्यांचे संसार सगळ्याचे उघड्यावर पडलेत आणि मग आज आपण मदत करतोय, ती मदत खूप तुटपुंजी आहे साहेब. आज आपल्याला वाटतंय की आपण बत्तीस हजार कोटी एकतीस हजार कोटी दिलेत, परंतु त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार त्या ठिकाणी अभिनंदन करतायत. नक्की आम्ही देखील अभिनंदन करू मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाचं, परंतु आमच्या लोकांची अवस्था त्या ठिकाणी आपलं आलेलं पॅकेज खूप त्या ठिकाणी तुटपुंज आहे. एका बाजूला बुलेट ट्रेनला आपण एक लाख कोटी रुपये खर्च करणार आहे, शक्तीपीठला शहाऐंशी हजार कोटी आणि एकतीस हजार कोटीची पाठ थापटून घेतोय, परंतु शेतकऱ्याचा संसार मोडून पडलाय.
शंभर वर्षानंतर अशी एवढी मोठा पूर आलाय, ह्याच्या आधी कधीही कोणी बघितलं नव्हता एवढा पूर आलेला असताना देखील मग आपण त्याच्यावर काय पद्धतीनं बघतोय. दुसऱ्या बाजूला सरकार त्या ठिकाणी आपण बघत असताना अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी आहे की आमच्यातले सगळे रस्ते त्या ठिकाणी उखडून गेलेत, पूल वाहून गेलेत. आज रस्ता तुटलाय, एक एक दहा दहा बारा बारा दिवस रस्ते पाण्यात होते, आज त्या रस्त्यावरनं जाता येत नाही. आज साहेब आमचा वैराग माढा रस्ता आहे, वैराग माढा रस्त्यावर रोज अपघात व्हायला लागली, तितकी बेकार परिस्थिती आहे. आज दारफळची परिस्थिती तशीच आहे, आमच्या त्या ठिकाणी खैरावची परिस्थिती तशीच आहे, वाकावची परिस्थिती साहेब रस्ताच राहिला नाही दहा दहा दिवस पाण्यात गेल्यामुळं. आणि आज सगळी एकंदरीत त्या ठिकाणी परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. आणि मग या लोकांसाठी आपण दहा हजार कोटी रुपयाचे रस्ते त्या ठिकाणी मंजूर करणार आहे, परंतु प्रायोरिटीनं हितं करणे गरजेचं आहे.
महाराजांच्या बाजूला प्रताप दादा बसले,
मग आमच्या मोडलिमच्या वेताळबाबाच्या बसला पूल असेल, सातत्यानं पाण्यात जात होता, आज सगळे पूल पाण्यात गेले, रस्ते त्या ठिकाणी संपर्क तुटला.
त्यांना हा कागद पाठवायचा.
या लोकांना बाहेर काढायसाठी एनडीआरएफच्या बोटी आणावं लागल्या, मिलिटरी आणावं लागली. आज आम्हाला रस्ते, मग अशा परिस्थितीत जर आपण त्याला कुठंतरी योग्य पद्धतीनं न्याय देणं गरजेचं आहे.
महाराजांच्या बाजूला आहे.
साहेब कुंभेजचं आमचं सबस्टेशन पाण्यात गेलं, मग अशा परिस्थितीत आज आपण नेमकी मदत देतोय तर ती नेमकी मदत किती आहे आणि किती परवडणार आहे, किती पुरणार आहे, ह्याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. साहेब एका बाजूला आपण दुधाळ त्या ठिकाणी जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये आपण देतोय, पण एक त्या ठिकाणी विचार केला तर आपण लंपीसाठी साठ हजार रुपये देतोय आणि मग पुरातल्या जनावराला वाहून गेलाय त्याला सदोतीस हजार रुपये. वेगवेगळे दोन न्याय का? ह्याच राज्यामध्ये ह्याच सरकारनं एका जनावराला गेल्यानंतर एवढे पैसे देणार, दुसऱ्या जनावराला सदोतीस हजार पाचशे देणार, ही योग्य नाही. तर त्याला सरसगट त्या ठिकाणी आपण एक लाख रुपये दुधाळ जनावराला देणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला साहेब आमच्याकडची परिस्थिती अशी आहे की पुरामुळे गेलेल्या मोटर आहेत. साहेब अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, मगाशी सोळा सतरा मिनिटं मगाशीच्या आधी सदस्याला दिले. साहेब माझ्याकडे एम एस सी आजची परिस्थिती आमची इतकी वाईट झाली आहे की त्या ठिकाणी शेतातल्या मोटरा वाहून गेल्या, पाईप गेली, हस्ती पाईप गेलाय, मोटरा केबल सगळं गेलंय, होत्याचं नव्हतं झालंय. आज त्याला जर घ्यायचं म्हणलं तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागतात. मग मोटर असेल, लाईट असेल, ते जे सगळं तयार करायचं आणि मग पुन्हा त्यांना आता कसं उभं राहायचं आणि.